ही आहे बिहारमध्ये पटना या ठिकाणी. आणि खऱ्या अर्थानं दीड दोन महिन्यापासून आमचा सातत्याने हा संपर्क होत होता. आणि ज्यावेळेस मराठवाड्याची स्थिती पाहिली आपण, पश्चिम महाराष्ट्राची स्थिती पाहिली, त्यानंतर विदर्भाची स्थिती पाहिली, खानदेशमध्ये पाहिली, कोकणाची स्थिती पाहिली आपण, तर आपला मराठवाडा सगळ्यात मागासलेला असल्यामुळं तो कशा अर्थानं पुढं जाता येईल, आपल्याला नेता येईल आणि एक नवीन टेक्नॉलॉजी टेक्नॉलॉजी आपल्या ग्रामीण भागाच्या शेतकऱ्यांच्या हातात कशी देता येईल आपल्याला, हा खऱ्या अर्थानं आहे सर्व संपर्क आमचा होत असताना मग सरांनी या ठिकाणी दोन तीन व्हिजिट मारल्या आणि या कंपनीचा एकदम चांगल्या पद्धती स्वतःची मॅन्युफॅक्चरिंग कंपनी असल्यामुळं आणि बाकीच्या कंपन्याशी सुद्धा आमच्या पाच सहा कंपन्यासोबत व्हिजिट झालेल्या होत्या. आणि बाकीच्या कंपन्यांमध्ये ड्रोनची किंमत एक तर जास्त होती आणि जिथं खऱ्या अर्थानं आपल्या मुलांना ट्रेनिंग द्यायची होती, ज्यांना पायलट बनवायचं होतं, त्या ठिकाणी ते साठ ते सत्तर हजार रुपये फी होती. आणि मग एवढा मराठवाड्याच्या मुलाकडे आजच्या डेटला शेतकऱ्यांच्या मुलाकडे कुठल्याही पद्धतीने पैसा नव्हता आणि मग कुठंतरी सिबिलचा प्रॉब्लेम होता. मग ते सिबिल खराब असल्यामुळं ते कुठल्याही पद्धतीचं त्यांचं लोन पण सँक्शन होत नसेल. मग सरांनी गॅरंटी घेतली की आपण ज्या ज्या उद्योजक लोकांना ट्रेनिंग देणार आहोत, ज्या शेतकऱ्यांच्या मुलांना ट्रेनिंग देणार देणार आहोत, ज्या कामगारांच्या मुलांना ट्रेनिंग देणार आहोत, खऱ्या अर्थानं तर खऱ्या अर्थानं तिथं सिबिल जरी खराब असेल तर आपण त्यांना स्वतःची गॅरंटीवर त्यांना आपण लोन प्रपोज करून देऊ. आणि या ठिकाणी फक्त तीस टक्के तीस टक्क्यामध्ये आपण खऱ्या अर्थानं या ड्रोनची बुकिंग करू. आणि आदरणीय सरांनी त्या ठिकाणी आम्ही डब्ल्यू एम बी आणि भारत क्रांती मिशनच्या माध्यमातून टाईप केलं की बाबा जेवढे काही आम्ही मुलं पाठवणार आहोत तुमच्याकडं, एक ड्रोन बरोबर एक मुलांना जरी तुम्ही ट्रे ट्रेनिंग दिली तर साठ ते सत्तर हजार रुपये आपल्या त्या ठिकाणी वा वाचणार आहे. त्या ठिकाणी त्यांनी राहण्याची व्यवस्था केलेली आहे, चांगलं जेवण देण्याची व्यवस्था केली. आणि ह्या जे काही ड्रोन आहे हे ड्रोन टोटल पूर्णपणे कसं खोल खोलता येईल, पुन्हा फिटिंग करता येईल, कसं उडवता येईल, त्याचं पूर्ण गायडन्स जिथं समजा सात दिवस लागणार आहे, ते जर म्हटले की पंधरा दिवस जरी तिथं कोणी एखादा विद्यार्थी राहिला तर शेवटपर्यंत आपण त्याला परिपूर्ण करू आणि त्याला पूर्ण लायसन काढूनच मग त्याला त्याच्या हातामध्ये ड्रोन देऊ आपण. त्या ठिकाणी हजारो ड्रोन त्या ठिकाणी तुम्हाला पाहायला भेटणार आहे. ते स्वतःची मॅन्युफॅक्चरिंग कंपनी असल्यामुळं तुम्हाला बाकीच्या कंपन्यात फक्त एक किंवा दोन ड्रोन पाहायला
व भारत क्रांती मिशन यांच्या माध्यमातून आज ड्रोनचं लॉन्चिंग करण्यात आलं. आणि आज शेती व्यवसायामध्ये माणसं काम करायला मिळत नाहीत आणि अशा वेळेस फवारणी करण्याकरता माणूस लावला तर त्याला आठ आठ दहा दहा दिवस काम करावं लागते. पण आज या ड्रोनच्या माध्यमातून आठ ते सात एकर ते आठ एकर जमिनीवर एक तासामध्ये फवारणी होऊ शकते आणि अतिशय अत्याधुनिक हे ड्रोन आहे. मला नक्कीच खात्री आहे की शेतीमध्ये काम करण्याकरता याच्याने सोयी होणार आहे. मी त्यांचं खूप खूप अभिनंदन करतो.
सर, अ, शेतकऱ्यांना.